कधी काळी जे रोपं विमानाने विदेशामधून भारतात यायचे आणि भारतात त्याची लागवड व्हायची मोठ्या प्रमाणावर, आता हा योग सरांनी आणलेला आहे की आपल्या भारतामधून ही रोपं विदेशात जातात आणि त्याच्यामधून फार मोठ्या प्रमाणावर क्रांती सरांनी या या ठिकाणी आणलेली आहे. ईश्वेद बायोटेकमध्ये आपण आहोत आणि या ठिकाणी तुम्ही ज्या प्रकारे दिसताय हे छोटे छोटे रोपं जे आहे हे याचं वय जवळजवळ चार वर्षाचं सध्या आहे आणि यानंतर चार वर्षात याला एका एका झाडाला जवळजवळ चार चार तीन तीन दोन दोन क्विंटल हा खजूर यातून निघणार आहे.
हो,
तर सरांशी आपण चर्चा याच विषयावर आपण करणार आहोत. त्यांनी ही एक फार चांगली संधी शेतकऱ्यांना उपलब्ध करून. सर नमस्कार, रामराम.
नमस्कार. हो, राम राम.
आपण ज्या क्षेत्रात आहोत ही खजूर आता ही आपल्या महाराष्ट्रात पण भेटणार आणि विदेशात पण जाणार.
परदेशात पण बरोबर, भारतभर
बरं, तर भावाच्या बाबतीत आपण बोललेलो आहोत.
हो.
शेतकऱ्यांना रोपं या कंपनीतून ह्या ठिकाणावर मिळणार, सिंदखेड राजा ईश्वेद कंपनीमधून मिळणार, तर ती कशाप्रमाणे मिळणार आणि एखादा शेतकरी समजा आले की त्यांना रोपं लगेच उपलब्ध आहेत का?
आता कसं आहे की खजुराची रोपं जसं मी म्हटल्याप्रमाणे पाच ते सहा वर्ष एक रोप बनायला लागतं.
हो,
आणि सगळ्यात महत्त्वाचं खजुरामध्ये जे आहे की याचा मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये खूप खूप मोठी तफावत आहे.
बरोबर.
तर त्यामुळे जर का कधी एखाद्या शेतकऱ्याला किंवा कोणाला जर त्याची लागवड जर करायची असेल, आता आमच्या इकडं वर्षापेक्षा जास्तच वेटिंग चालू आहे.
हो, वेटिंग चालू आहे.
हो, तर शेतकऱ्यांनी माझी विनंती आहे की कमीत कमी पाच सहा महिने अगोदर त्याची बुकिंग करावी, तरच शेतकऱ्यांना रोपं देण्यात येऊ ये दे देता येतात.
बरोबर बरोबर,
म्हणजे तेवढा त्याचा मागणी आणि पुरवठ्याचा तफावत आहे.
देता येतील. बरोबर बरोबर,
तर कोणत्याही शेतकऱ्याला जर कधी मागणी करायला तर त्यांनी ईश्वेद बायोटेक च्या टीमचे नंबर वगैरे तुम्हाला द्यायला सांगतो, ते त्या नंबरवरती त्यांनी कॉल करावा आणि त्या पद्धतीने मग त्यांची बुकिंग झाल्यानंतर एक सहा महिन्यामध्ये आठ महिन्यामध्ये त्यांना रोपं देण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करूया.
नक्कीच नक्की. हो हो, बरोबर बरोबर. या बाबतीमध्ये अजून सरांना सांगता येईल की सरांनी ही सुद्धा काळजी घेतलेली की जवळ जर रोपं जाणारे असतील तर ते मोठ्या पॅकिंगमध्ये जर असतील तरी चालतील, म्हणजे जवळजवळ तीन चार किलो माती जरी असेल तरी चालेल.
हो
पण जर समजा दूर भारतामध्ये कुठेही किंवा मग विदेशामध्ये पाठवतात त्या प्रकारे जर रोपं सरांची बघितली आपण, तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला टाकतोय, तर ते काही एक अर्धा किलोच्या पॅकिंगमध्ये मोटरसायकलवरती जवळजवळ दोन तीनशे रोपं नेता येतील.
हो नेता येतील, नेता येतील.
अशा प्रकारे सुद्धा आपण तयार केलेलं आहे.
त्याला टोरपॅडो म्हणतात. त्या टोरपॅडोमध्ये आम्ही त्याचे प्लॅन करतो, राईट.
हो,
आणि परदेशामध्ये जेव्हा तुम्ही कुठलेही रोपं जेव्हा एक्सपोर्ट करता, निर्यात करता, त्यामध्ये माती चालत नाही आहे.
बरोबर
तर त्याला एक मीडिया लागतो, त्याला पिटमॉस म्हणतात. जसं मी तुम्हाला आम्ही इथंही पिटमॉसच वापरतो, तुम्ही जर या बॅगमध्ये जर बघितलं असेल तर तर त्या पद्धतीने आम्ही ती रोपं बनवतो आणि परदेशामध्ये पाठवतो.
बरोबर,
आणि शेतकऱ्यांना पण समजा हैदराबादचा शेतकरी किंवा एक लांबचा पुण्याच्या पुढचा कोकणातला शेतकरी, त्याला एकरात बसता पासष्ट ते पंच्याहत्तर झाडं, म्हणजे पंच्याहत्तर झाडासाठी एवढी मोठी गाडी करणे त्याला परवडणार नाही.
हो हो,
तर ट्रान्सपोर्टची कॉस्ट शेतकऱ्यांची वाचावी म्हणून आम्ही त्या याच्या पद्धतीने त्या रोपं बनवतो. त्याला प्रॉपरली बॅक्स बॉक्स पॅकिंग करून तो नेऊ शकतो.
नक्कीच,
म्हणजे एका छोट्याशा कार जरी आली त्याची तरी कारमध्ये तो रोपं घेऊन जाऊ शकतो आपले.
बरोबर.
हा, तर या दृष्टीने हो आरामशीर जातात, आरामशीर जातात.
चार पाचशे रोपं सुद्धा आरामात त्याच्यामधून नेता येतात. एक त्यामधून एक सोय शेतकऱ्यांना झालेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या भारतामध्ये आणि विशेष करून जालन्याच्या जवळ सिंदखेड राजाच्या परिसरामध्ये ही लॅब आहे, रोडला लगत आहे, ते तुम्हाला माहिती येईल किंवा मग मॅपवरती तुम्हाला मॅपवरती सुद्धा तुम्हाला दिसून येईल.
तर आपल्याला जर काही या संबंधित प्रश्न असतील तर कमेंटमध्ये वा लिहा. आपण अगोदर सगळे काही व्हिडिओ टाकलेले आहेत, जे संपूर्ण तुम्ही बघितले तर तुमच्या मनात काय बरेचसे काही प्रश्न राहणार नाही. जातीविषयी त्यामध्ये आपण बोललेलो आहोत आणि यानंतरचे सगळे काही प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. धन्यवाद. राम राम.
धन्यवाद, धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार.